क्रेडाई नाशिक प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीसमध्ये श्री नीलकमल हाऊसिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर स्टॉलला उत्साहपूर्ण प्रतिसाद. उत्तर महाराष्ट्रातील सर्वात मोठा आणि प्रतिष्ठित असा क्रेडाई नाशिक प्रॉपर्टी एक्सपो दोन हजार पंचवीस आजपासून भव्य उत्साहात सुरू झालाय. या प्रॉपर्टी एक्सपोचा शुभारंभ ठक्कर डोम सिटी सेंटर मॉल जवळ नाशिक येथे करण्यात आलाय. हा भव्य मेळावा सलग पाच दिवस म्हणजेच गुरुवार ते सोमवार पर्यंत सुरू राहणार असून नाशिककरांना तसेच गुंतवणूकदारांना विविध निवासी, व्यावसायिक आणि औद्योगिक प्रकल्पांची माहिती एकाच ठिकाणी मिळणार आहे. या निमित्ताने श्री नीलकमल हाऊसिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर यांनी देखील आपला स्टॉल लावलाय. त्यांच्या स्टॉलचा क्रमांक बावीस असून ग्राहकांनी आवर्जून भेट द्यावी असे आवाहन संस्थेचे संचालक आणि मालक श्री निलेश पाटील यांनी केलंय. यावेळी प्रकल्पांची सविस्तर माहिती दिली आहे, तसेच औद्योगिक गुंतवणुकीबाबत मार्गदर्शनही केलंय. ग्राहकांना प्रकल्पांविषयी अधिक माहिती हवी असल्यास किंवा वैयक्तिकरित्या चर्चा करायची असल्यास श्री नीलकमल हाऊसिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर यांचा कायमचा पत्ता विराज एम्पेरियल, चौथा मजला, लोकमत सर्कल रोड, नाशिक असून संपर्क क्रमांक सात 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 शून्य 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 तीन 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 दोन आहे. या एक्सपोमध्ये घर खरेदी, प्लॉट, कमर्शियल स्पेस, इंडस्ट्रीयल प्रकल्प याबरोबरच अनेक आकर्षक ऑफर्स आणि सवलती उपलब्ध असणार असून नाशिककरांसाठी ही एक सुवर्ण संधी ठरणार आहे. तरीही या सुवर्ण संधीचा लाभ सर्व नागरिकांनी घ्यावा आणि आपल्या घराचे घरात स्वप्न पूर्ण करावे. प्रॉपर्टी एक्सपो मधील स्टॉल नंबर बावीस ला आवर्जून भेट द्या.
नमस्कार, नाशिक लोकशाही न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत. क्रेडाई नाशिक आणि सर्वात मोठ्या प्रॉपर्टी एक्सपोचं, उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठ्या प्रॉपर्टी एक्सपोची आजपासून सुरुवात झाली आहे. हा शुभारंभ ठक्कर डोम सिटी सेंटर मॉलजवळ करण्यात आला असून सलग पाच दिवस हा शुभारंभ चालणार आहे. तर आपल्यासोबत आहेत श्री नीलकमल हाऊसिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर, तर त्याचे संचालक आणि मालक निलेश पाटील. तर सर, तुमच्या ग्रुपबद्दल आणि तुमच्या इन्फ्रास्ट्रक्चरबद्दल आमच्या प्रेक्षकांना माहिती द्या.
आमचं दि दिंडोरी एरियात काम चालू आहे. तिकडे एक अ, दिंडोरीला तळेगावला फ्लायोक्रीट ग्रीन कॉन्क्रीट एल एल पी म्हणून कंपनी आहे. तिकडे आम्ही light weight A C block बनवतो आणि खतवड, तळेगाव, वनार वनारवाडी, निलवंडी, लखमापूर, राशेगाव असे सहा इंडस्ट्रीयल पार्कचे काम चालू आहे.
Private M I D C आहे, तिकडे आम्ही concrete road, light, water connection, electricity सगळं प्रोव्हाइड करतो. आणि तिकडे आमचे हजार मीटरपासून पाच हजार मीटरचे प्लॉट अवेलेबल आहेत. हे एअरपोर्टपासून मात्र पंधरा मिनिटाच्या डिस्टन्सवर आहे आणि Reliance Akrale M I D C Reliance फॅक्टरीपासून दहा मिनिटाच्या रेडियसमध्ये सगळे लेआउट.
तर सर, तुमचा हा ग्रुप कधीपासून चालू आहे आणि तुम्ही नागरिकांना किंवा ग्राहकांना कोणत्या सुविधा पुरवता?
आमचं ग्रुप मॅडम एकोणीसशे एक्क्याण्णवपासून आहे. एक्क्याण्णव ते दोन हजार सातपर्यंत आमचं मार्बलचं काम आहे. मार्बलचं काम आजही आहे, पण दोन हजार सातपासून मग डायव्हर्सिफाईड, मग ई सी ब्लॉक कन्स्ट्रक्शन त्याच्यात आलो. आमचं एक्क्याण्णवपासून आडगाव नाक्याला मार्बलचं होतं, नीलकमल मार्बल. मग दोन हजार सातपासून इकडे सातपूरला आहे, सातपूर एम I D सीमध्ये मार्बलचं काम आहे आमचं, इम्पोर्टेड मार्बलचं. आमचं नाशिक, पुणे, बेंगलोर, चेन्नई, सिल्वासा, किशनगड आणि जयपूर एवढ्या ठिकाणी मार्बलची फॅक्टरीज आहे.
सर, जसं की तुम्ही सांगितलं की तुमचे इंडस्ट्रियल लेआउट्स आहेत, तर तुम्ही दिंडोरीचा देखील उल्लेख केला आहे, तर दिंडोरी साईडला तुम तुम्ही कोणत्या प्रकारचे काम करताय आणि काय अ, कामाचं महत्त्व आहे?
दिंडोरी साईडला आम्ही दोन हजार सातपासून करतोय. अं, पिंपळनाऱ्याला दोन हजार सातला ए सी ब्लॉकची फॅक्टरी होती. तळेगाव एरियातली दोन हजार अकराची आमची पहिली कंपनी आहे. तिकडे जवळजवळ दीडशे वर्कर काम करतात आणि त्याच्या आजूबाजूला आम्ही सगळे इंडस्ट्रियल पार्कचे कामं करतोय. तिकडे स- साधारण साडेतीनशे प्लॉट आहेत टोटल सगळे मिळून. तर फेज वन आमचं ऑलरेडी फुली ऑक्युपाईड आहे. तिकडे कंपन्या चालू झालेल्या आहेत. तिकडे जवळजवळ सगळ्या कंपन्या मिळून आतापर्यंत पाच सहाशे वर्कर कामं करतायत. फेज टू पूर्ण सोल्ड आउट आहे. तिकडे पण सगळ्या कंपन्या आता कामं चालू आहे, ऑक्युपाईड व्हायचं चालू आहे. फेज थ्री जवळजवळ फॉर्टी पर्सेंट सोल्ड आउट आहे, four fifty percent sold out आहे, फाय आणि सिक्सचं काम चालू आहे. आणि अकराळे एम I D सीच्या एक्झॅक्ट समोर, रोडच्या समोरच्या बाजूला आमचं इंडस्ट्रीयल नाही, रेसिडेन्शियल आणि कमर्शियलचं काम चालू आहे. अफोर्डेबल हाऊसिंगचं सहाशे अठ्ठ्याहत्तर फ्लॅट आहे. साधारण साडेसतरा लाखात वन बी एच के, छव्वीस लाखात टू बी एच के. सात मजली बिल्डिंग आहे आणि फ्रंटला proper commercial mall type building आहे.
सर, दिंडोरी नंतर नाशिकमध्ये कोणकोणत्या विभागांमध्ये आता तुम्ही सध्या कार्यरत आहात?
आता दिंडोरी नंतर आम्ही अं, बारवेडजवळ आणि घोटीजवळ, वालदेवीजवळ तिकडे पण इंडस्ट्रीयल लेआउटचं काम चालू करतोय. नाशिकचं इंडस्ट्रीयल फ्युचर खूप ब्राईट आहे ड्यू टू कनेक्टिव्हिटी. आता सुरत चेन्नई समृद्धी हायवे झाल्यानंतर आणि सी एस मुळे रिंग रोड झाल्यानंतर, कनेक्टिव्हिटी झाल्यानंतर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंटला नाशिकला सर्वात ब्राईट फ्युचर दिसतंय मला.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.